चाकू व लोखंडी रॉड नाचवत व्यापाऱ्यांना पैशाची मागणी करणाऱ्या दोन गुंडांना गजाआड करण्यात आले. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार एम पी डी ए कायद्याखाली स्थानबद्ध करण्यासाठी अहवाल रात्री तयार उशिरा करण्यात आला. पैठण शहरातील नामांकित गुंड अरबाज रशीद शेख, राहणार जामा मस्जिद पैठण, व अशफाक इनुस शेख, पापानगर पैठण या दोघांनी हौदोस घातला. ग्रीन चौकातील हमजा दूध डेअरीवर जाऊन त्यांनी मालक अर अर्श शकील शेख यांच्यावर लोखंडी रॉडने हल्ला करत वार केल्याचेही वार केला व तो किरकोळ जखमी झाला. पैशाची मागणी नाकारल्याने त्यांनी ही दहशत निर्माण केली. नंतर जुन्या तहसील कार्यालय परिसरात असलेल्या इम्तियाज शब्बीर सौदागर, राहणार गाजीपूर पैठण, यांच्या चहा दुकानात जाऊन त्यांनी पैशाची मागणी केली. तलवार व चाकूचा धाक दाखवून त्याच्यावरही दहशत निर्माण केली. या पार्श्वभूमीवर शेकडो मुस्लिम बांधव व व्यापारी बांधव या गुंडाचा शोध घेण्यासाठी शहरात दुचाकीवर फिरत असताना तणावाची स्थिती निर्माण झाली. दरम्यान अशफाक इनुस शेख हा गुंड नंगी तलवार हातात घेऊन थेट छत्रपती शिवाजी महाराज चौकात आला. शेकडोंच्या जमावाने त्याला घेरले असताना पोलिसांनी हस्तक्षेप केला व त्याला तात्काळ जेरबंद केले. आज सकाळी सारवाडी येथून दुसरा गुंड अरबाज रशीद शेख याच्या देखील मुसक्या आवळल्या. या दोघांना न्यायालयात हजर केले असता दोघांची रवानगी हर्सुल कारागृहात करण्यात आली. दरम्यान अशफाक इनुस शेख याला पैठण पोलिसांच्या अहवालानुसार यापूर्वीच एम पी डी एस कायद्याखाली स्थानबद्ध केले होते. सुटका झाल्यावर त्याने लगेच गुन्हेगारी करण्यास सुरुवात केल्यामुळे पुन्हा त्याची फाईल तयार केली असून लवकरच त्याला स्थानबद्ध केले जाईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर भोरे यांनी दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मस्के हे करत आहेत. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, संभाजीनगर.